नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण जिल्हा परिषद रत्नागिरी यांचं जे आहे तर आरोग्यसेवक 50% पुरुष जे आहे तर त्या पदासाठीची जी भरती प्रक्रिया राबवली गेलेली आहे तर त्याचा अंतिम निकाल जो आहे तर तो लावण्यात आलेला आहे. आरोग्य विभाग रत्नागिरी यांचं हे आलेलं खूप खूप महत्त्वाचं अपडेट आहे 1 एप्रिल 2025 रोजीचं. तर त्याच्या संदर्भातला आजचा हा संपूर्ण व्हिडिओ असणार आहे. तर तुम्ही बघू शकता, जिल्हा निवड समिती अंतर्गत रत्नागिरी अंतर्गत जे आहे आरोग्यसेवक पुरुष 50% या पदासाठीची जी भरती प्रक्रिया झालेली आहे गट क साठीची, तर जिल्हा तांत्रिक सेवा गट क आरोग्य श्रेणी जी आहे त्याच्या संदर्भातली ही भरती प्रक्रिया असणार आहे. तर जिल्हा परिषद रत्नागिरी अंतर्गत जे आहे तर त्याच्या अनुसार जे दर्शवण्यात आलेलं आहे तर त्याच्यानुसार जे पात्र उमेदवार आहेत तर त्यांच्या संदर्भातली ही संपूर्ण माहिती असणार आहे. तर पात्र उमेदवाराचं नाव आहे, मूळ प्रवर्ग आहे, निवडीचा प्रवर्ग आहे, समांतर आरक्षण आहे आणि नेमणुकीने दिलेलं जे आहे ठिकाण जे आहे तर ते देण्यात आलेलं आहे. तर संपूर्ण डिटेलमध्ये हे देण्यात आलेले आहे, ते तुम्ही तिथून बघू शकता. तर आरोग्यसेवक जे आहे पुरुष 50% याच्यासाठीचं हे संपूर्ण अपडेट आहे. रत्नागिरी जिल्ह्यासंदर्भातलं ज्या विद्यार्थ्यांनी आरोग्यसेवक पुरुष 50% रत्नागिरी जिल्ह्यासाठीची भरती प्रक्रियेसाठी अर्ज केला होता आणि परीक्षा दिलेली आहे तर त्यांचा निकाल जो आहे तर तो लावण्यात आलेला आहे आणि पात्र उमेदवार जे आहेत त्यांच्या नावाची यादी याच्यासोबत जोडण्यात आलेली आहे. तर बघू शकता, निवडीचा प्रवर्ग वगैरे देण्यात आलेला आहे, निवडीचं ठिकाण देण्यात आलेलं आहे, संपूर्ण डिटेलमध्ये देण्यात आलेलं आहे. आणि याचं PDF जे आहे ते मी आपलं टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात त्याच्यावर उपलब्ध करून दिलेलं आहे, तिथून तुम्ही चेकआउट करू शकता. म्हणजे तुम्हाला हे PDF जे आहे तिथून पाहता येणार आहे. तर अशाच विविध जिल्ह्याचे जे आहे तर आरोग्यसेवक पुरुष 50% या पदासाठीचं जर तुम्ही अर्ज केला असेल तर इतर जिल्ह्यासंदर्भातले पण व्हिडिओ जे आहेत ते मी ऑलरेडी आपल्या चॅनलवर टाकलेले आहेत, ते तुम्ही बघितले नसतील तर तुम्ही बघून घ्या. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला याच्या संदर्भातली कुठली माहिती हवी असेल तर कमेंटमध्ये नक्की विचारा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आणि याच्यासाठी जे आहे तर 30 दिवसाच्या आत जे आहे तर नेमणूक ठिकाणी जे आहे तर हजर होण्यासंदर्भातल्या तरतुदी ज्या आहेत त्या देण्यात आल्या आहेत. सर्व इन्स्ट्रक्शन जे आहे ते याच्यामध्ये देण्यात आलेले आहेत. ते विद्यार्थ्यांना जे आहे ते पात्र उमेदवार आहेत तर त्यांना याच्या व्यवस्थित बघायचं आहे, PDF व्यवस्थित वाचायचं आहे आणि जे तुम्हाला इन्स्ट्रक्शन देण्यात आले आहेत ते तुम्हाला फॉलो करायचे आहेत. आणि याच्या संदर्भातले जर तुम्हाला कुठले प्रश्न हवे असतील किंवा काही डाऊट असतील, काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये विचारायचं आहे, त्याचे पण तुम्हाला जे आहे तर डाऊट जे आहे ते क्लिअर केले जातील.